सो नमस्कार मित्रांनो, मी Saahil Mhatre परत एकदा स्वागत करतो आपल्या Saahil Mhatre vlogsला आणि परत एकदा घेऊन येतो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. सो आजचा व्हिडिओ काय एवढं हे नव्हतं, बट आता मी लास्टला प्लॅन करतोय म्हणून व्हिडिओ आताचा शूट होतोय. सो डायरेक्टली पॉईंटवर जातो. तर म्हणजे उद्या आहेत म्हणजे गणेशचा बर्थडे आणि माझ्या बर्थडेला सुद्धा त्यांनी मस्त एकदम सरप्राईज दिलेला आणि आता मी त्याला सरप्राईज देतो. म्हणजे एवढं काय नाही, लास्ट मुमेंटला ठरलं आमचं. आणि माझी आफ्टरनून होती. मी बघ आता 11 वाजायला आले आणि आमची जॉब निघणार आहे म्हणजे माझा 12 11:30ला. तर मी सगळं सेट केलं, कसं बसं केक आणून ठेवले, सगळं आणून ठेवलं. फक्त आता आमचं पुढं प्लॅन होतो की नाही पूर्ण सक्सेस तो माहिती नाही. सो चला मग आता निघेन मी, आता 11:30ला निघेन, तेव्हा मग जाऊया आणि डायरेक्टली बघूया आपला सरप्राईज सक्सेसफुल होतो की नाही. माझ्यासोबत आज असणार आहे तर म्हणजे आपला काय बोलतात त्याचं नाव काय, याचं नाव काय, तुझं नाव काय?
सचिन.
सचिन. तर सचिन त्याला कॉल करून बोलणार आहे की खायला ये खाली, कारण त्याला भूक भूक बोलतात ना, खायचं लय आहे तो, तर खायला खाली बोलू आम्ही आणि मग पुढचा पुढे होईल तर बघूया चला होतं की नाही.
प्लॅन करू.
चला मग डायरेक्ट भेटूया तिथंच. सो गाईज आता बघू शकता आमचा प्लॅनमध्ये चेंज झालाय.
काय बापा.
11:30ला बस सुटणार होती, ती आता लवकर सुटली आमची. आणि आता आमचा प्लॅन असा आहे की गण्याला बाहेर थांबवून ठेवायचा. तसं त्यांनी परशाला कॉल केलेला, तसाच कॉल नाही होता, त्याच्यासोबतच आहे. तर मग मी गण्याला कॉल केला.
हॅलो, अरे कुठे आहे की?
अरे इथं
तिकडे गेला का? ठीक आहे मग चालेल. अरे काय नाही, बाहेर जायचं तोरणावर. तोरणावर तिकडे बस जाणार आहे काय काय माहित नाही. कुल्फी खाऊ घालणार आहे ना आज? शिरा काय, आईस्क्रीम, थंड गिंड. हॅलो, अरे काय थंड गिंड आहे का नाही? येतो.
सो फायनली मित्रांनो केक काढलेले आहेत आणि हे बघा एक केक आहे तो म्हणजे डार्लिंग नावाचा आणि दुसरा केक दाखवतो तुम्हाला काय नावाचा आहे. Just a minute. आणि आता झालेला आहे म्हणजे टाईम रे, निघ ना बाबा राजा, ती लोक यायचा टाईम झालाय. आलो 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 आलो. शेफ गण्याला कॉल करा आणि बोला लाईट गेली आहे लवकर ये. आणि काय लिहिले बघा तुम्ही नीट, बायको. हे बघा मी फुल्ली रेडी करून ठेवलेल्या आहेत दोन्ही गोष्टी आणि आता ती लोक याची वाट बघतोय. चला मग.
अरे घुस की. अरे घुस.
अरे काय मुलीसारखा नाचतोय राणीचा.
इथे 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 वर कोपऱ्यात उभं.
त्यांनी बघितलं. या बाहेर या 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 साहेब जल्ला मेला तुझा रे. काय रे खरंच साहेब दे त्यालाच उघडायला दे आता खरंच. ए लांब लांब ए तसं उडतं भाई.
अरे झाले
अरे घे उलटा उघड.
चाले कुठं पुढे जायला ना.
तो गेलाय फ्लॉप. आता आपण केक कापून बघूया.
चलो
ए ईश्वरला कॉल कर. ओय ईश्वरला कॉल कर, व्हिडिओ कॉल.
आईच्या गावात ये भाई ये क्या है भाई को डार्लिंग.
अरे तुझ्यासाठी आम्ही लाईट बंद करून बसलो होतो. आईच्या गावात मी बी 2 मिनिटं आणखी वाट बघितलीच नाही, मीच कापला असता केक. आता त्याला बोललो होतो मीच केक कापतो. ते जळव चल.
मला ह्याचा मी भरोसा नव्हता, म्हणलं अंडे बिंडे फोडायला याचा काय भरोसा, म्हणून मी बाहेर थांबलेलो.
नाही मी नाही फोडलं दिली असते त्याला अंडे बिंडे. अरे इथं भूक लागली आणि अंडी कसली फोडायची?
आणि डार्लिंग
ओके
ये की आता घे की उचल की दोन्ही.
काय चाललंय? चाललं काय? Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Ganya, happy birthday to you Ganya पातला पुपू.
संपलं ते.
मग तेवढं जास्त नसतं.
मेणबत्ती लावायची ती जास्त होती.
नाही, मेणबत्ती लावायची नसतं ना म्हणून.
संध्याकाळ चालतंय.
सो बायकोचा केक होता तुझ्या बायकोकडून, नवऱ्याकडून.
ओके
समजलं?
उलटा झाला इकडून इकडून.
तुम्ही विष्णूचा केला ना?
मी केलं. मला बरं मला केलं.
मग त्याला माहीत पडलं असेल मग.
मला
तुझा हात खाली घे तुझा तुझा हात खाली घे. काय खाली घे?
वेस्ट करू नका चेहरा चेहरा.
मित्राला कॉल करून घेतो. फटाक्याचा आयडिया गेलाय फ्लॉप आमचा.
हो काय ठीक आहे.
वाटलेला वाजल पण नाही वाजला. गणेश आतमध्ये होत आहे.
राणीला चेरी खातोय काढून. गणेश तुला भूक लागली का?
त्याला बनवायला नाही आता तू पण.
मेरा हाथ हो
ए, थांब थांब, आज स्वेटर काढू दे, स्वेटर काढू दे, थांब थांब, स्वेटर काढू दे ना, मग भरव.
केदारनाथ में.
स्वेटर काढू दे आणि स्वेटर भरलं नाही, स्वेटरला नाही लावणार मी.
अरे भरव, अरे लाव.
अरे थांब की, अरे कट करतो.
ए नको बनवू साहिल.
दे हातात.
संध्याकाळचा काय बरोबर का संध्याकाळचा?
आम करा ना.
अरे स्वेटर भरल बा.
अरे कसं आहे डार्लिंग?
आता काढणार कसं थांब जरा.
चेहरा धु पहिला, चेहरा धु, चेहरा धु.
गणाचा नवरा.
गण्याचा मित्र आहे ना तो शेवटी.
आणि आता आम्ही केक खातोय. गणाला लय रात्री भूक लागते, आज त्याला पाहिजे तेवढा केक खा बघा.
हा
हा, केकच का बघ.
केक घेऊन झोप दादा.
हा, केकच
हा
आता काय सुरी बनवतो की काय बायको नवऱ्याला?
ते घ्या ना त्याच्यात.
घे ना, घे ना, मी घेतो ना.
मला काय
मम्मी पप्पा झोपले.
तू काय हागायला बसलास होय?
ओके.
हा बघायचं तुला बघ.
सो चला मग भेटूया उद्या. उद्या काय असेल तर नक्की सांग.
आज सुधीरची गाण मारतो तुम्ही आज.
हो थांबा जरा.
वाचलाय तो माहिती आहे.
चला लवकर होते. हा, काय बोलता?
चला भेटूया उद्या. काय असेल तर उद्या मी दाखवतो. आता खातो आणि झोपतो.
Good night.
Good night.
चला मग बाय बाय. याची गँग काय. सो काल रात्री बघितलं असेल मी आता परत चाललोय म्हणजे हॉटेलला. तशी मम्मी आणि पप्पा आलेत आणि ताई पण आहे. काका हाय तरी बोला.
काय अरे
काकीला तर तुम्ही ओळखतच असाल. आणि ताई सुद्धा आली. नाही फेमस नाही होणार, नको अगं फेमस नाही होणार. तर बससाठी थांबलोय, जाऊ आता गणेशला द्यायचं सरप्राईज. चला मग भेटूया डायरेक्ट तिथंच.
पुरा आलं सर तेव्हा तुला मी
कसं वाटलं गण्या?
तुमचा प्लॅन होता ना. चला चला की. आई सर, तू कधी आलास?
मी कधी झालो समोरला माहिती.
चल की सध्या दोघांचं प्लॅनिंग.
हे कुठं जायचंय?
चल ना रेस्टॉरंटला जाऊ. आता इकडे नाही का?
रेस्टॉरंटला.
मी आहे ना ऍडमिन बिल्डिंग ते काय बघायची, मी दाखवलं की तुला.
पाऊस पडतोय. हा एक मंदिर आहे आणि आता म्युझियममध्ये फिरून आलो, सगळं दाखवलं त्यांना, पण म्युझियममधलं काही शूट करायला भेटलं नाही. सो आता एकदम मस्त वाटतंय. सो आता जाऊया पुढे, चला. पाणी लयच कमी झालेलं आहे. संध्याकाळी इथं फिशिंग करतो आम्ही. पाणी लयच कमी झालं आहे बघा, इथपर्यंत पाणी होता. मच्छी बघा किती मोठी आहे बघा, दिसली का? किती आहेत, खूप आहे. कोणाला मारायचं आहे?
अरे बाबा, इथं काय आम्ही काय असंच आहे.
<laughs> आमचं रोजचं चालू असतं बस. काका आता हे करतायत.
चलो इसको पकड़ो जरा, हाथ सीधा रखो, यहाँ से पकड़ो। नहीं नहीं, हाथ सीधा खींचो अपनी ओर।
जोरात ओढा.
हाँ, और बाहर, शरीर से बाहर। नहीं नहीं, शरीर से बाहर लो इसको।
हात असा असा लांब घ्या बाहेर.
इसको ना ऐसा नहीं करना, ऐसा नहीं करना, ये यहाँ लगेगा।
हा का मी कसं
इसको बाहर ले जाओ, बाहर भाई बाहर जरा। हाँ बस बाहर ले जाओ। ये देखो आपको लगा वो, पता क्या करना है? ये देखो ना, आप पता क्या कर रहे हो, आप ऐसे ही ले जा रहे हो इसको ऐसा। हाँ, इसको ऐसा नहीं ले जाना, ये हाथ ना जो आपका ये ऐसा जाएगा, ये देखो ये बाहर जाना चाहिए तो लगेगा नहीं।
ऐसा ऐसा जाएंगे बाहेर मागं निघाला पाहिजे.
ऐसा लेगा, ऐसे नहीं ले जाना है ना। ये लो। बहुत बढ़िया, ऐसा। चलिए खींचो डोरी। हाँ, इस वाले पे, इस वाले पे, ये बड़ा वाला, इस वाले पे मारो। चलो।
ऐसा
बिल्कुल। हाँ हाँ, छोड़ना है, डोरी छोड़नी है आपको।
छोड़ने का है. अरे
थोड़ा कम खींचो.
खाली घ्या, खाली घ्या.
इसको ना थोड़ा ऐसा बस.
खाली घ्या.
इस एंगल में छोड़ना है, छोड़ो. बहुत बढ़िया था.
हे पकडा, मी पण करतो काका.
बस इस एंगल में छोड़ना है. अब देखो.
ए मस्त.
आज बस, हाँ, घुसता है, देखना पेड़ को घुस गया था.
आपण पण ट्राय करू. जस्ट काकाई बघा मित्रांनो, एक नंबर. नाही होणार अजून नाही होणार.
ये टिप दिख रही है इसके अंदर वाले? ये बिकट, ये टिप और बोतल एक ही लाइन में रखो, जिस बोतल को आप मारना है. कुछ नहीं दिख रहा है? चलो छोड़ दो. लेफ्ट वाला पाँव आगे करो थोड़ा.
लेफ्ट वाला.
हाँ, इस बस.
बंद होत.
चालू.
बंद होत.
गाण्याने बंद केलेलं मी.
अरे तुम्ही हा बटन बंद केलं.
यहाँ पे, यहाँ पे.
पप्पांची निघली.
हाँ, इस
4 किलो दिसते, उचलता जमाना काही.
इसके अंदर से देखो, इसको देखो, ये टिप को और बोतल को तीनों एक लाइन में रहना चाहिए.
नाही.
गेली गेली.
संपलं.
झालं, एक एकच.
एक एक.
ए ती कुठली ती महाराणी चालवायची ना बा, याच्यातली पण होती ना.
काढून ठेवू, आपल्याला उपयोगी पडेल.
इथं बघा की, इथं बघा की.
सीधा रखो आप, हाथ सीधा रखिए. हाँ, फुल.
एकदम मागं खेच.
और फुल कीजिए और खींचो. हाँ, बहुत बढ़िया.
जोरात. फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो.
बस, ये थोड़ा सा डाउन रखो, हलवा आप कर दो, छोड़ दो, छोड़ दो.
I नाईस.
बहुत बढ़िया.
कुठे?
लालवाला.
पण मला दिसा ना.
रेड वाला झाले की.
दिसलं का लाल?
गावात ठेवायला पाहिजे तुला.
और खींचो.
चोर आलो होतो त्या दिवशी.
हलवा आप कर दो.
आता जाताना कसं जाणार असतो, यांना कसं सोडणार जाताना?
तेच मग बघा
कीजिए.
सगळ्यांचे सगळं वरतीच गेलेले आहेत बघ, होल झालेले आहेत ते.
माझं फक्त एक गेलं, एकच गेलं, बाकी सगळे बरोबर. एक मध्येच गेला फक्त आत झालं थोडं.
जरा दोड. हा, सोड.
नाही नाही, इथं अशी उभी राखी सरळ अशी.
ब्लॅक केलं.
हा दुखायला नाही तर.
आता ते ते उचलताना नाही दुखते याने बा. ते जड आहे, 4 किलो नाही ते. ते नाही एवढं हे.
एक तरी मधीत मार.
और खींचो, हाँ एल्बो अप कर दो.
अरे बापरे, अरे वर
हे तर बाहेरच गेला.
हात वरती गेला.
खाली घे. इथं अशी सरळ उभी राहा ना, अशी इथं अशी सरळ.
ये हाथ ऊपर नहीं उठाना आपको. हाँ ये वाला एल्बो उठाना है ऐसे, ठीक है ना? चलिए और खींचो पहले.
इकडे सर, इकडे सर, अशी
हाँ अब उठाओ, बस चलो इसको उठाओ, ये वाला और पुल कीजिए और खींचो, वाह बहुत बढ़िया.
खाली घे.
द्या मी करतो आता. पकड तू, पकड रे व्हिडिओ पकड, माझा पण फोटो काढ.
हो एवढं इथं.
सगळं बाहेरच चाललं.
और खींच, और ले जा पीछे, और खींच भाई, और खींच भाई, और खींच, हाँ और खींच, बस काफी है.
ए लाल गेला.
पेरिस ओलंपिक में
लाल.
रेडला ना माझं पण आधी रेडला
है.
ओ गलती से इधर आ गए जादवगढ़ में.
हाँ बस काफी है.
हा ब्लॅकला.
यहीं से दिखना चाहिए ना.
इधर.
इतना डर रहा है.
अरे भाई यहाँ
ए बाबा लांब कर जा चेहरा असून.
बरोबर सेंटरला आला पाहिजे. मागाशी माझा बरोबर बसला.
अच्छा
खाली टाइमपास नाही का आपलं? बरं आहे आपलं.
रोज यायला पाहिजे इथं.
योगा इथंच असतो.
काम उठून बिटून आले मी झाले.
चला आता मी एक करतो, माझा फोटो पण काढ. याच्याने फोटो काढा, याच्याने. हे बघ.
अरे ओ ब्लैक दिखता है तब येलो पे जाता है, सॉरी ग्रीन पे जाता है, सॉरी ब्लू पे जाता है.
खालचा बटन आहे. मम्मीने गिफ्ट दिलाय गणेशला, काहीतरी आहे स्पेशल.
हे घेऊन जा परत माझं. इथे नको.
2 मिनिटं 5 मिनिटं घाल.
काहीतरी आहे स्पेशल. घाल रे आजच्या दिवस.
काढ ना तो हे काढ ना.
उजव्या हातात घातले चालत.
त्याला काही नाही होत.
हे 10-12 दिवस वापर आणि मग घरी ज्या गणपती बसवता करायची त्यावेळी घेऊन ये.
इथं बघ गणेश, जरा जवळ.
चलो चलो चलो. हा चांगलं दिसतंय.
ए हे मस्त दिसतंय हा.
त्यांनी व्यवस्थित बसव आणि लक्ष देऊन हे कर. ए, तुझं काय बघू रे.
गाडी आली काय असं सांगतो तू पिशवी घ्या आपल्याला.
हा, घे आपल्याला. ए, धर हे घे.
अरे थांब ना, दुसरा गिफ्ट आहे की.
आमचा फोटो काढा.
आवाज बोला की.
Thank you. ऐका की एकच मिनिटात फोन करतो तुम्हाला, एकच मिनिटात.
आता सरप्राईज संपलेला आहे आणि या दोघांना आता म्हणजे काकांना काकीना सगळ्यांना आता मी घेऊन चाललो म्हणजे घरी. ते जातील घरी, मी जाईल माझ्या रूमवर. सो जर नंतर काय असेल तर मी नक्कीच व्हिडिओमध्ये शूट करेन. अजून दिवसच संपला नाही. सो त्याचा बड्डे तसा पण स्पेशल झाला आहे. केक कापायचं होतं पण केक कापायला भेटला नाही आपल्याला, कारण काकांना आणि काकींना लवकर घरी जायचं आहे. सो चला मग भेटूया पुढे. Bye bye, take care.